Snow Music Studio.
आज दोन्ही राजे साताऱ्यात एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. भल्या पहाटे दोन्ही राजे सातारा हिल मॅरेथॉनच्या वतीने उभारण्यात आलेल्या रनर्स पॉईंटच्या उद्घाटनासाठी एकत्र आले होते. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी दोन्ही राजांना सर्वांसोबत धावण्याची विनंती केली. त्यावर तुम्ही सगळे मिळून एवढं पळताय, दोघांची पळायची हौसच फिटली, असं उत्तर उदयनराजेंनी त्यांच्या दिलखुलास अंदाजात दिलं. आणि मग काय, उपस्थितांमध्ये चांगलाच हशा पिकला.
प्लीज यार, थोडी जागा द्या.
डॉक्टर नाही, मोठे महाराज नाही करणार.
विचारा ना.
नाही नाही.
बोला की शिंदे सरांना इकडे बोलवा आणि त्या दोघांना.
तुम्ही कसं बोलणार?
अहो, तुम्ही सगळे सगळे मिळून एवढं पळवताय दोघांना, पळायची हौसच.